राजेंद्र पवार, राहणार कावलदारा, तालुका जिल्हा धाराशिव. माझ्या क्षेत्रामध्ये गट नंबर ब्याऐंशीमध्ये त्यांनी विनापरवाना त्यांनी पोल बनवले, पोल बसवलेले आहेत, विद्युत पोल पोल. त्याच्यामध्ये एकाच गटाच्या तीन तीन नोटऱ्या बनवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपली सहमतीच नाही. त्यांना आपण गट नंबर एकोणऐंशीसाठी जी दिलेली नोटरी होती त्याचंही बनावट करून त्यांनी गट नंबर ब्याऐंशीसाठी वापरलेला आहे. त्याच्यामध्ये आपण गट नंबर ब्याऐंशीमध्ये पण स्टावरसाठी केलेली नोटरी पण त्यांनी गट नंबर ब्याऐंशीमध्ये त्यांनी वापर केलेली आहे. पूर्णपणे बनावटीचा असतानासुद्धा प्रशासन आत्तापर्यंत कोणत्याही गोष्टीच्या म्हणजे कोणत्याही गोष्टीचा त्यांनी आपल्या आपल्या आपल्यासाठी विचार केलेला नाही आहे.
उपोषणचा पाचवा दिवस आहे आज. प्रशासनचे कोणते कर्मचारी वगैरे इथं आले होते का? पोलीस किंवा मेडिकलचे कोणी अधिकारी?
नाही, मेडिकल आणि पोलीस डिपार्टमेंट येतात, पण अजूनही महसूलचे जिल्हाधिकारी कार्यालयाचे एकही अधिकारी आलेले नाही आहेत.
बरं, मग आता
करारनाम्यावर एका ह्याच्यावर सही आहे आणि दुसरीकडे अंगठा आहे, हा प्रकार काय नेमकं?
त्यांनी सगळं बनावटीचं केलेलं आहे. वास्तविक पाहता वडिलांनी माझ्या वडिलाची स्वाक्षरी आहे, पण त्यांनी बनावट करारनाम्यावर त्यांनी अंगठा केलेला आहे. आणि
कोणत्या कंपनी?
कंपनी रिन्यू वायू ऊर्जा.
किती तुमच्या शेतामध्ये टॉवर उभा केलेत आणि ते खांब उभा केलेत?
आपल्या शेतामध्ये सध्याला गट नंबर ब्याऐंशीमध्ये तीन पोल आणि नऊ स्टे उभा केलेले आहेत.
मग आज पाचवा दिवस आहे उपोषणचा. तुमची स्थिती आता तुम्हाला काय वाटतं, नेमकं काय व्हायला पाहिजे?
नाही, प्रशासनाने विचार करायला पाहिजे. जर प्रशासन विचार नाही केला तर जीवास काही पण हानी होऊ शकते. कारण वारंवार वैद्यकीय अधिकारी वारंवार सांगत आहेत की तुम्ही तुमच्या जे श गा शरीरामध्ये जे शुगरचं जे प्रमाण आहे ते वारंवार कमी होत आहे, त्याच्यामुळे तुमच्या किडनीवर किंवा तुमच्या शरीरावर त्याचा परिणाम होऊ शकतो. याच्यासाठी प्रशासन लवकरात लवकर दखल घ्यायला पाहिजे. जर प्रशासन माझं जर विचार नाही केला आणि माझ्या जीवास काय बरं वाईट झालं तर टोटली प्रशासन जबाबदार राहील.